नमस्कार मित्रांनो, Ashish Kadam vlogs या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर दुपारच्या वाजले 12 आणि आम्ही जातो आता कलमात आमच्या आंबे काढूसाठी. तर ह्यो राज पण येता आणि बहीण प्रिया पण येता. तर वरती काका थांबलो आणि आम्ही जातो आता, कारण तो गळ वगैरे सगळा घेऊन गेलो. ते धरलेत म्हणतात, मी काय बघले नाही, बघून समजत किती आंबे धरले आणि आमका किती आंबे भेटतात. चला मग जाऊया. आम्ही जाता होता रानात आमच्या आंब्यांतूर. काय बाय ओ प्रिया आदय बाय चल. भेटते आंबे भेटतले धरले खरोखर. आणि तू खाल्लं की नाही? चला जाऊया. आमची बहीण अख्खुई जाऊचा रानात जाऊचा आणि ह्या तिकडे नटापटा करीत रावला. पावडर बिवडर लावून रानात जात. चप्पल काय पण सांगा नको. तर ह्या पावडर बिवडर लावून गेलेला जाऊचा आमका आंब्यात पावडर बिवडर लावून जाता. काय म्हणायचं आता काय, त्याच्यामुळे आम्ही मागे राहू, बाकी सगळे गेले पुढे. चला. माहिती आहे तुका? जाऊन येलो तू?
होय, आजोबांनी नेले होतं मागे एकदा.
काय म्हणतं? तर मित्रांनो, आमचे आंबे जास्त लांब नाही आहेत घरापासून, बरोबर थंयच जवळच आहेत. तांकां माहिती आहेत, म्हाका माहीत हा, पण विचार जाऊया. कच्ची खाऊ नको जास्त. तर आता आम्ही इला आमच्या आंब्यात. इलाव ना गो?
होय.
मग चल.
अडचण आली.
अडचण काय करतलो, साफ करूक नाही ना कोणी. पिकले आहेत बापू आमचो धरलो. हे पडलेले बाबू दुसऱ्या पिशवीत ठेव आणि काढलेले दुसऱ्या पिशवीत ठेवचे. हा काय करता? चढावरती. ठीक ठीक आहे. तर आता चढतोय मी झाडावर. तो बाय आमचा व्हिडिओ काढताला.
हे बाबू तुझी थैली घातली पडलेले ती दे, ती गोणी दे.
उमले उमले
उमले रे बापरे, मग टेन्शन आहे.
त्या डाळी बघ, तिकडे तर मस्त खूपच धरलेली. ते काय ते आंबे ते बघ. तू व्यवस्थित जा, पुढे जा अजून. काय नाही, काय नाही, जातो पुढे, काय होत नाही. हा, त्या खाचीत राह बस, पुढे आता जाऊ नको, त्याच्या पुढे जाण्याची गरजच नाही. हा, बसा राव व्यवस्थित. हा, वा, घे आता. आणि एक दोन एक दोन काढ आणि नंतर आपल्याकडे घे. ती पोरगे कोणी आण.
चांदण्याचे आंबे गोड लागतात ना?
हा, मग उलट गोड.
चांदण्यान खाल्लेले आंबे असे म्हणतात कोण कोण.
म्हणतात काय खरा जातं. हा, घे घे, खाली घे आता, बस ये आता टोला गोय. हा, जसं पाडशी. हा, बस बस बस, फक्त.
कलमाचे आंबे इले असे.
तीन तीन काढा हे चला काठी तोला होई पण.
हा, दोन तीन दोन तीन काढले तरी बस.
केवढे मोठे होत आंबे.
ते नंतर गोणी खाली ठेवले ना बाबू, कप बघ हा जरा गप.
व्हिडिओ करतो.
ते का उमले खाते तिकडे वरती व्हिडिओ काढता. ते बघ, ते काय लहान नाही, तसे बरे आहेत.
वा वा, मस्त.
हो, मस्त मस्त.
पिकल्यावर खाऊक मिळतले असले.
पिकलं लगेच थोडी पिकते, 8 दिवस तरी जाते.
हम्म.
पिकले ना हा.
नाही ती मामा रिंग झाली मोठी ऐकलं.
हा, रिंग मोठी केली.
बारकी असते ना ते काय हे हे
हा, थांब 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 थांब.
ते काढते मामा.
होय होय.
हा, एक दोन एक दोन भेटले तरी चालेल.
ना झोलता.
हा, झेलतं ना, व्हायचं ना म्हणून.
तो भैया कामच आहे खायला. तो काय?
त्याचा कसं आपटता नाही, जरा जरी आपटलं ना तरी त्याचं कल्याण जा, काही उपयोग नाही.
जर पण आपटत नाही.
जरा पण होतं हा.
त्याच्यावर.
नको नको, हाय मी बरोबर आहे.
ये गो.
याव मी.
हो.
ये ना.
तो वरती काय करतो तुझा?
नको.
तो बाबा बसला.
मुंगल्यात चावतील आमका.
झालं का माझ्याकडे?
हा, ते दोन काढ, हा काढ काढ, ते सावकाश काढ हा, ते दोघं.
बंधू.
पण ते फांदीत आहे, फांदीत अडकलेली आहेत ना दोन्ही, ते मिळताना कठीण आहे पण बघ.
सावकाशपणे काढूचा लागतं. काय घेतले ना.
मामा हा इले. पडलेले बाजू.
काढले नाही वाटतं आंबे. काढलाय.
लाकड समोर बघ.
वा, कॅच भारी घेतो ना.
लाकड काय होता मोठा दिसत नाही तुला आंबो. मामा आहे बाजू.
बघा यो कसं चढता तो आंब्यांका.
हा, काय केलं, काढता की नाही सुरुवात? काढता, काढता.
काय रे?
हा, ये.
काय आला राज?
असं नाही. सावकाश सावकाश सोड, सावकाश सावकाश सोड.
चौकास.
जरा काठी हातात घे. हा, सावकाश घे, हा. हा, बस. मग काठी सोड, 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 आता सोड.
बस.
काठी, हा, काठी दे. हा, बरोबर.
चिर पडलं का?
कुठला आहे तो?
तो तिकडे. डिपार्टमेंट वेगळा आता.
ते चिरलो आंबो. चिरलेले आंबे आम्ही वेगळ्या पिशवीत ठेवतो आणि चांगले आंबे
चिल्लं तिकडे. आपलं काय बोल, हा?
तुमच्या तर भारी उधळले सगळे.
होय, होय. कळलं रे? हा, हा.
आंबे काढून आता मी घराक जातो, ऊन लय लागता आणि आंबे मॉप भेटले आमका. आणि काढूचे बाकी आहेत, जेवण आम्ही परत येतलो. काय बाय?
होय होय, परत येऊचा.
फायनली खूप टाइम नंतर घराकडे येला. दमाक झाला जाम. परत दुपारी जेवण बिवून परत जाऊचा. आंबे मॉप आहेत. घराकडे जाऊया, जेवूया, भेटाया तुमका दुपारी. मित्रांनो, आम्ही जेवण वगैरे परत इलाव आंब्यात जाऊ. याच्याकडे मगाशी फोन दिलाय, झाडावर चढले म्हणून. एका चांगला व्हिडिओ करा. काय बडबडत होता, काय बडबडत होता ते का समजत नव्हता. मी नाही बघले अजून काय बोलला आता. बाई केलं तरी नीट. चल, काय पण सांगता, काय पण व्हिडिओ असतो माका माहित आहे. जाऊया आंब्यात परत आणि दाखवते तुमका. मित्रांनो, आम्ही जेवलो वगैरे आणि परत रानात इलाव. आंबे काढूक जातो परत बागेत आमच्या. तर आता पब्लिक खूप आहे, वाढले दोघा जण. जाऊया. एक आंब्याचे काढून झाले आहेत, थोडेसे रवले ते नंतर येताना काढणार. आणि आता पुढच्या झाडाचे काढूक जातो. बघूया त्या झाडावर किती आंबे लागलेत आणि आमका किती भेटतात. चला जाऊया. आम्ही आता झाडाखाली इलाव आणि मगाशी आम्ही या झाडाचे आंबे काढलाव, ते वर वर रवले आहेत ते नंतर काढूचे आहेत. आणि आता तकडे एक आंबो आहे पुढे ह्या साईडला, त्या आंब्याचे जाऊन काढूया. त्यांना जाऊ ना, जरा रान वाढला त्यामुळे फिरान जातोय थोडंसं. बघूया, दाखवतो तुमका त्या झाडात किती असत आंबे. चला. ह्यो आंबो रिकामी आहे, एका काय नाही धरले, थोडे बारके. अजून हे बारको आंबो एका पण नाही.
ह्या आंब्याक आंबे असत. आता या झाडावर जाऊचा, बरेच आहेत आंबे. या झाडाचे काढूया, नंतर मग रवलेले आहेत ते त्या झाडाचे काढूचे आहेत, नंतर मग घरात जाऊचा. तर व्हिडिओ करताला प्रिया, कारण माका वरती जाऊचा. मगाशी काय व्हिडिओ केला ना तेकाच माहीत. चला जाऊया. अरे वा, येता येता.
मग माका सांग ना, हातान काढ म्हणून सांगलं सगळं कसं हात करतो.
काढ काढ.
नको नको.
जमता.
तो शिंगाला तो बघ. नाही नाही जमत. हे बाबा, नाही जमत, तो खाली पडतो बघ.
असं असतो आंबो वर पडा वर.
अरे हे ते बघ, तू काढ, त्याच्यातलं काढ आधी पहिलं. टाकू नको काय.
नाही नाही पडत.
नाही गावतले असे गावतले, असे जायचे काढू गावतले, पण ते पुढे पुढे.
आता आता बांधलेले बरोबर तुझी हो, वर चालतं लागतं का?
ती बाटली आहे गो वरके करता म्हणता बोला नको म्हणून सांगलं.
पाण्याची पाण्याची बाटली बाय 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 पाण्या बाटली.
बाटली, पाणी बाटलं कुठे? हो, पेट्रोल.
त्या पिशवीत ना.
हे करतो या.
हो.
हे सांगा.
चाल नको काढू.
बघ कसला आंबा होय हो. दे.
फोन कर.
जाऊ.
जा.
आता झाडावर चढता.
मी काय मामा मी रात नाही येतो.
बस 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 बस, झालं. हात खोला तो नाही.
काय बारीक दोड तर पुढे नको का?
खाली सोड. उलटो रवलो तरी या बाजूला राहू. सावकाश.
म्हणजे येऊ का मी? अरे मी येऊ का?
आता हे असे आंबे काढूचे होत आमका आता.
आधी रवलं तरी चाला. आता पुढच्या डाळ्याकडे जाऊ. लागत कोणती कोणती
आता असेच असेच आता आम्ही आता आंबे
हा, त्या डेळ्यात बस, पाय ठेवलं त्या डेळ्यात बस.
मग मध्ये पाठवतो.
काढणार असा. आणि ह्यो हातान आंबे काढता हो या जवळ जवळचे.
एक एक काढते, दोन पडतील. हा, सावकाश ठेव. आता ते दोन दोन.
ह्याच्यात तर थोडे थोडेसे बघता, म्हणजे तसे काढून झाले होत. आणि आता खालती उतरता.
आता तुमका तो आंबो बघूक मेळटलो कशा.
सो फायनली आम्ही घराकडे इला. आमका किती आंबे भेटले? एक, दोन, तीन, चार. चार पिशवी आंबे भेटले. अहो, काय म्हणताय, कधी विकतले मग?
उद्या.
होय, लगेच लगेच उद्या खायचे. तर आजचो सगळं व्हिडिओ हे ना गेला ना.
लाईक देवा आधीच सांगते तुमका. आई रात्रीची झाडं
तर एवढे आंबे घेऊन आम्ही इलाव घराकडे. आता काय बाय वाटे करूचे?
वाटणे करूचे.
वाटे विटे काय ना, सगळे घेतले माका.
माझ्या नावावरची होत. माझ्या पंजाची होत.
हा. ओ हे बघ, ह्याचे आणि माझे दोन आंबे त्याचे, दोन आंबे माझे. काय बाबू?
तुझ्या घर मला.
हा, तुझं एक झाड, माझा एक झाड. तुम्ही काय नाही तुमका.
ते काय पण म्हणतात, फटकन मारतात त्यांच्यावर तुम्ही.
किती वाजल्यात काय माहिती, थांबा जरा बघते किती वाजल्यात. आणि लॉक मारलाय कोण नाही म्हणून. 5:30 एक वाजले असतले आणि आम्ही इलो आंबे घेऊन घरात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
सांगते मी तुमका.
हेचा आहे का पहिला?
एवढा मेहनतीने व्हिडिओ केलाय तो पण पहिल्यांदा केलं.
तर व्हिडिओ सगळं हे ना गेला ना, मी आता फक्त आंबे काढत होते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, परत एकदा सांगते, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तुमका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.